हा. नमस्कार, Lokshakti tv one या चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
शाहीर संभाजीराव जाधव सह शांताबाई जाधव अ, संग्रामपूरकर लोकनाट्य तमाशा मंडळाची मालकीन शांताबाई जाधव यांची आज आपण ही मुलाखत घेणार आहोत. नमस्कार मॅडम, आपला तमाशा कधीपासून आहे आणि किती वर्षापासून आपण तमाशा करतो?
नमस्कार. जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष झाले साहेब आम्हाला.
हो का?
चाळीस वर्षाचा तमाशा आहे.
तुमचा फड चाळीस वर्षाचा आहे.
चाळीस वर्षापर्यंत.
तुमचे आई वडील किंवा कोण नातेवाईक?
नाही, घरातलं कोणीच नव्हतं, घरातलं माझं कोणीच नव्हतं.
हा.
मी एक गरीबच कुटुंबातली, पण अं, बहीण भावंड जास्त असल्यामुळं उदरनिर्वाह होत नव्हता.
हम्म.
आणि मी मनात अं, असा निर्धार केला की मी कुठली तरी कला एखादी पत्करली तर माझं पोट भरील, घरच्या परिवार बी सांभाळू शकेल. आणि या तमाशा कलेवर माझा परिवार मी सांभाळला, हाही परिवार सांभाळला, तोही परिवार सांभाळला.
हम्म. हो. आपण तमाशामध्ये चाळीस वर्षापासून काम करताय, कोणकोणती काम तमाशामध्ये करताय?
चाळीस वर्षापासून मी जे लहानपणापासूनच मी गणगवळण करते, स्वतः गाते, गायक मी एकटीच आहे पार्टीला.
हम्म. हो.
माझे तीन मुलं आहेत याच्यात, संजय जाधव संक्रापूरकर, अं, सत्यजित जाधव संक्रापूरकर, रवींद्र जाधव लहान मुलगा तो संक्रापूरकर, असे तीन मुलं, हे माझे मिस्टर, मी, आम्ही एवढा परिवार याच्यामध्ये काम करतो.
सर्व. आपलं शिक्षण काय झालं मॅडम?
नाही, शिक्षण काहीच नाही झालेलं मला,
मग आपल्याला हे जे कला गुणांचं ट्रेनिंग काय, क्लास कोच वगैरे?
काहीच नाही. हे फक्त कॅम्प्युटर भेजा, हे फक्त आधुनिक पद्धतीने जेवढं आपल्याला चालवते त्या पद्धतीने कॅम्प्युटर भेजा, जेवढं आपल्या डोक्यात राहतं त्या पद्धतीने चालतं.
हो ना. तुम्ही म्हटलं की मला गवळण वगैरे, ते गवळणीपासून वाघापर्यंत तुम्ही काम करता, भैरवीपर्यंत शिलकार वगैरे सगळं.
भैरवीपर्यंत हा सगळं सिलकार पवाडा सगळं काढते.
एक गवळण प्रेक्षकांसाठी दोन मिनिटं होऊन जाऊ द्या ना,
अं, जुन्या पद्धतीची पाहिजे का नवीन पद्धतीची पाहिजे?
नवीन पद्धतीची होऊ द्या.
नवीन पद्धतीची, ठीक आहे. नको छेडू रे नंद किशोरा, नको ओढू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी तटा तुझी मस्करी श्री हरी, तुझी तटा तुझी मस्करी श्री हरी, रीती कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीती कान्हा तुझी रे नाही बरी, बाई गो पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई गो पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. अशी गवळण.
खरंच खूप छान आवाज आहे, जातीवंत कलावंत आहे. तुम्ही शिकले कुठे गवळण म्हणा? कोण गुरु होता तुमचा?
गुरु कोणीच नाही. मी ह्या ज्या टायमाला तमाशात आले त्या टायमाला मी दहा वर्षाचं वय होतं माझं.
हम्म. हो.
माझा अं, एक ओपन तमाशा होता, फकीराव खांबेकर म्हणून, त्या तमाशात मी यादव मामा फकीरराव खांबेकर असा छोटा तमाशा होता संगमनेरकराचा.
हो. हम्म.
त्या तमाशामध्ये मी सात आठ दिवस काढले आणि त्याच्यानंतर मला याची माहिती मिळाली.
हा.
मग मी मोठ्या तमाशात यांच्याकडे झाले सुरुवातीला, म्हणजे हीच पार्टी काढली मालकाने.
मालकाने म्हणजे संभाजीराव जाधव आणि आणि त्याच्यात तुम्ही स अं, अं, शांताबाई अं, जाधव.
हा, जाधव म्हणून त्यांच्यातच मग स म्हणून झाले.
तुमचं रिलेशन काय?
दोन वर्ष मी त्यांच्यातच राहिले आणि त्यानंतर आमचं दोघांचं प्रेम प्रकरण झालं.
हा.
मग आम्ही दोघं पण कोर्टामध्ये लव्ह मॅरेज करून इथं अशा पद्धतीने राहिलो.
हम्म.
आता तीन मुलं आहेत आम्हाला, तीन सु हा
म्हणजे चांगल्या रीतीने तुमचा तमाशाचा वटवृक्ष वाढला.
हा तीन मुलं आहेत, तीन सुना आहेत घरी, घरी आहे सुना, सुना शेती करतात.
कुठली? हा हा
आणि दोन नाती माझ्या इंग्लिश मीडियमला आहे, दोन नाती मराठी शाळेला आहेत, लहान आहेत ते बालवाडीला जातात.
हा.
म्हणजे असं जवळजवळ वीस बावीस माणसाचं कुटुंब आहे आमचं.
मग सगळं तुम्ही हँडल केलं म्हणा.
हा, आतापर्यंत हँडल केलं.
एक अं, सांगा की तमाशा कलावंताला, फड मालकाला खूप अडचणी असतात आणि त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता अडचणीत असतात, पण अडचणीतून आपण उदाहरण असं केलं की साहित्य जे घेतलं या त्या टायमाला दुर्मिळ असताना, अशा कडकीत असताना कुठं तंबू खरेदी कर, कुठं रावट्या खरेदी कर, कुठं ढोलक्या खरेदी कर, कुठं ठेच खरेदी कर, असं जे जमापुंजी आम्ही जमा केली, तर आमची जी जमापुंजी असन ते कापडी बारदाण्यात.
हा. हम्म. हा. हम्म.
आता वार आलं तर फाटतं बी, कधी सडतंय बी, कधी पावसात भिजतो बी, म्हणजे असा आमच्या रीतीचा तमाशा.
बरोबर. हम्म.
आणि हे चालू करीत असताना आम्ही वाटचाल केली, पण आता थोडीशी आर्थिक अडचण जरी आली तर असं वाटत नाही काही बंद करावं म्हणून.
हा.
हे बंद केलं तर आम्ही पोटाचा निर्वाह कसा करणार, कारण आमचं जीवन याच्यावरच, कलेच्या जीवावर आम्ही जगतो.
बरोबर. कसं काय? बरोबर. हम्म.
हे जर बंद केलं तर आम्हाला नाही येत खोरत नाही जाता येत कुठं कामाला.
हो.
समजा कामाला गेलो तर लोक असतात, बाबा इतक्या दिवस यांनी तमाशा केला, स्टेजवर झळकले ना, आता कुठेतरी कामाला जातात.
बरोबर. हम्म.
म्हणजे हे आम्हाला या कलेशिवाय आमचं जीवन नाही,
नाही, जीवन म्हणजे तमाशे ही तुमची जिवंत कला आहे, रांगडी कला, त्याच्यावर तुमचं उदरनिर्वाह चालू.
उदारनिर्वाह होतो.
एक सांगा की हा तमाशाचा सीझन एक चार पाच महिन्यापूर्वी दसरा एक सात महिन्याचा, आता तर तिकिटाचे तमाशे काय राहिलेले नाही.
नाही, दसऱ्यापासून असतो. हा हा तिकीट विक्री आता पब्लिक आहे ना, पब्लिक झाले आधुनिक पद्धतीने मोबाईल मध्ये बटन दाबलं की लगेच काही नाही जे ते वस्तू पाहायला मिळते.
हो.
मग याच्यावर आता आमच्या लोककलेवर जरा लोककला पावत चालली, पण लोककला पावत चालली, पण आम्ही जर समजा ते बंद केलं तर आमचा उदरनिर्वाह कसा होणार?
हम्म.
आता आमचे जे मुलं बाळ आहेत, आमच्या असं वाटतं की आमच्या मुलाबाळांनी याच्याकडे वळावं, पण त्यांची आता बघण्याचा दृष्टिकोन बघायला ते नको म्हणतात, नको म्हणतात का त्याच्या धंदाने गावगाव तकलीफ त्रास आज सहन करून इंचवाचं बिराड खांद्यावर घेऊन आम्ही सात महिने हिंडतो.
हम्म. मेंटॅलिटी फार बदलली त्यांची. हा. हा.
त्याच्यात कलाकाराचा पण त्रास आहे, लेडीजचा पण त्रास आहे.
हम्म.
आज लेडीजला त्यांना देणं घेणं हे परवडत नाही. पहिले कसे होते, आठ आठ नऊ नऊ महिने आमच्याकडे पडून राहायचे, आम्ही शेवटला त्यांचं हे करायचो, म्हणजे हिशोब द्यायचो.
बरोबर. हम्म. हा.
आता समजा एक दिवस जरी समजा तिने जर मागितलं मला द्या, ते समजा वेळेवर नाही दिलं की ती लगेच बॅग भरणार निघून जाणार. अशी काय परिस्थिती कलावंतांच्या याच्यामध्ये मन लागत नाही. आता हे म्हणजे आधुनिक पद्धतीने खर्च जास्त झाला, तो डिझेलचा खर्च जास्त झाला, तुम्हाला सांगते जेवणाचा खर्च, कलावंतांचं पगार जास्त झाले, मानधन जास्त झालं.
जास्त झालं. मान- मानधन, हा.
कारण पहिलं कसं आम्ही पाच हजार, सात हजार, आठ हजार रुपये महिना बाईला द्यायचो लेडीजला, ती थांबायची.
हा.
आता साठ आणि सत्तर हजार रुपये महिना मागतात म्हणलं समजा दहा आणि पंधरा लेडीज ठेवायचं तर तमाशाला परवडत नाही.
मी तर त्या दिवशी पंच्याहत्तर हजाराचा आकडा ऐकला, दीड दोन महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असतो.
हा, अहो एक दीड दीड लाख रुपये आज काय करता.
हा.
समजा आता मी गाते, मी समजा गाणं म्हणते, मी स्टेजवर समजा एखादं वगनाट्यात काम करते, गणगवळण काढते, मी सगळं चौरंगी काम करते ना, मग मला दीड लाख रुपये महिना कोणता बी फड मालक देणार?
हम्म. हा.
अशा अशा पद्धतीची
हम्म. एकंदरीत कलावंतांचा कुठं तुटवडा जाणतोय का तमाशामध्ये?
नाही. जवळजवळ बरेचसे कलावंत कमी झाले. जुने जे कलावंत होते, जे जुने कलावंत होते आम्हाला ज्यांनी साथ दिली ते कलावंत आमच्यातून आज निघून गेले.
हा हा. हम्म.
काही कोरोना संकटात गेले, काही आधी गेले, काही जात्यात. आणि आता जुने कलावंत राहिले नाही, आता तरुण पिढी, नवीन पिढी आलेली.
हम्म.
मग नवीन पिढीचा भेजा जरा वेगळा आहे ना. मग आता नवीन पिढी घडवताना आम्हाला ती जो त्रास होतोय तो त्रास हा भयंकर त्रास आहे.
हा. ते गवळणीचं प्रमाण कुठंतरी कमी झालंय तमाशामध्ये. सगळं रंगबाजी, प्रेक्षकांची मागणी पण रंगबाजी होते किंवा एक ऑर्केस्ट्रा टाईप स्वरूप येत चाललेलं आहे.
आता त्याला कारण असे, सुरुवातीला आम्हीच आम्हीच याला थोडक्यात मिठी मिरची देऊन फोडणी दिली, पण ते आता आम्हाला त्रासदायक होऊ राहिलं.
काय कारण आहे? हा. हम्म.
आम्हाला आम्हीच केलं ते, आम्हीच आणले आणि आता आम्हाला त्रासदायक व्हायला लागलं.
हम्म.
म्हणून आता आम्हाला असं वाटायला लागलं का ते अंगावून कसं झटकावा.
हा.
आता ते झटकलं जात नाही.
बरोबर.
रसिकच आहे, आम्हाला दोन रुपये रसिक देते.
हम्म.
आता समजा ओपन कार्यक्रम घेतला, गावाल्याने आम्हाला सुपारी दिली, गावाले मग तरुण मंडळ म्हणणार हे गाणं होऊ द्या, ते गाणं होऊ द्या, तुमचे गाणं बंद करा, हे गाणावाले व्हा माग.
हम्म.
हे आमका एखादा समजा कृष्ण गेला, कृष्णाची गवळण म्हणण्यासाठी पहिले लोक कृष्णाचं काम ऐकायचे, मावशीचा आणि कृष्णाचा संवाद ऐकायचे, त्यांचं बोलपट ऐकायचे.
हा. हम्म. हा.
आता ऐकण्याच्या स्थितीत नाही. कृष्ण पुढे गेला, अहो गण सुरू झाला गेला की म्हणा गाणे लावा बंद, मग काय करणार, त्याला इलाज नाही.
आता बस. हम्म.
मग आम्हाला बी काहीच नाही.
बतावणी पण नाही राहिली आता. काहीच.
समजा जर ऐक आहे अजून काही काही ठिकाणी रसिक आहे, नाही असं नाही, काही काही ठिकाणी रसिक आहे, वग पार्टी पर्यंत बघतात, वगवारी पर्यंत पार्टी बघतात, गणगवळण वगनाट्य ऐकणार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी जर जास्त लाइटिंग ते येऊन सांगणार लाईट कमी करा, तुम्ही ना लाईट कमी करा, तुमचे हिंदी गाणे बंद करा, आणि आम्हाला वगनाट्य, जुने गाणे, तुमचं बोलपट, जुने लिखित गाणे असतील, काही गणगवळण असेल तुमचे ते व्यवस्थित दाखवा.
हा.
अजून काही गाव आहेत आणि काही ठिकाणी निगोडच्याच आहे.
हम्म. रंग नक्कीच रंगबाजीची एक सुरुवात होती आणि रंगबाजीचे तुम्ही गाणं सादर करता, कोणतं गाणं सादर करता?
आता रंगबाजीचं पहिलं गाणं आहे आमचे, पहिलं गणपतीची आरती होती.
हम्म. त्या हिंदी मराठी चित्रपटातलं कुठलं गाणं सध्या तुम्ही घेता?
आणि त्याच्या हा हिंदी मराठीतलं आता जे पब्लिकची फरमाईश असेल त्या पद्धतीने सुरूच करा गणपती.
पण एक मिनिट दोन मिनिट होऊन जाते प्रेक्षकांसाठी.
हा, आणि हिंदी एखादं किंवा मराठी असं कॉकटेल काहीतरी टाकतो.
म्हणा.
हिंदी गाणं ऐकायचं.
हा हा.
काहे को बुलाया, काहे को बुलाया मुझे बालमा, प्यार के नाम से, प्यार के नाम से काहे को बुलाया मुझे बालमा, प्यार के नाम से, प्यार के नाम से. हे हिंदी गाणं पहिल्या सुरुवातीचा. नंतर ते एक मराठी गाणं आता म्हणजे दोन गाणे मी साजरे करते.
हा.
प्रेम वर वरलं र तुझ, आता मन भरलं र तुझ, प्रेम वर वरलं र तुझ, आता मन भरलं र तुझ, गद्दारी करून तुझ म्हणते गद्दार मला साजना, आजाद केलं तुला. अशी गाणी आहेत.
अरे खूप छान. रंगबाजी म- नंतर तुम्ही लावणीचा पण कार्यक्रम घेता, एक दोन लावण्या वगैरे होतात.
हा,
लावणी कुठे शिकले तुम्ही आणि लावणीचा अं, तुम्हाला जो काही साज आहे ते कोणी शिकवलं?
अं, जुन्या बाया ज्या तमाशात येतात, तर जुन्या बायांचं बघून असं समजा त्यांनी म्हणायचं ही लावणी सादर कर, हिचं असं म्हणणी.
हा.
अं, समजा काही आता पार्टीत काही एक बाई नसती, पंधरा सोळा बाया होत्या पहिल्या, पहिल्या वीस वीस बावीस वीस होत्या, आता दहा बाया म्हणजे ठेवणं अवघड झालं. मग एकीमेकीचं बघून समजा तिने लावणी सादर केली तर तिच्यापेक्षा आपली कशी वडचढ होईल, मग ते आपली तिनं समजा आपण अदाकारी केली तर आपण तिच्यापेक्षा अदाकारी कशी सादर करू, असं एकीमेकीचं चढावड असतं. मग त्याच्यामधून हे शिक्षण मिळतं.
लावणीचा बाज कुठंतरी बदलला, त्याला एक म्युझिक आलंय, ढोलकीवरली लावणी कुठंतरी कमी झाली असं वाटतं.
हम्म बालेघाटी लावण्या, ढोलकीवरची लावणी, त्याला बदल झाला.
हा.
जुन्या लावण्या आता सहजासहजी कोणी म्हणत नाही, आमच्यासारख्याच बाया जुन्या लावण्या म्हणतात.
हम्म. हा.
पहिल्या बाया ते म्हणजे जुन्या बाया होत्या त्याच म्हणतात, आताच नाही, आताच सगळे सिनेमाच्याच गाया लावण्या.
पण आता तमाशामध्ये एक दोन लावण्या आता तुमच्या होतच असतील, काही करून तुम्हाला ते घ्यावंच.
नाही, मी घेते, मी जुन्या लावण्या अजून घेते.
हा. हम्म.
मी अं, जवळजवळ जुन्या पद्धतीच्या जुना तमाशा अजून करते,
हा, पारंपरिक तमाशा.
पारंपरिक तमाशा. लाज वाटते माझ्या जीवाला येऊ जवळ मी कशी, ही लिखित लावणी आमचे एक अर्गन मास्तर होता, त्यांनी लिहिली लावणी, एकच कडू साधक.
हम्म. लिहिलेली, हा.
लाज वाटते माझ्या जीवाला येऊ जवळ मी कशी, साजना अगोबाई प्रिय करा साजना झाले तुम्हावर खुशी, साजना झाले तुम्हावर खुशी, अशा लावण्या होत्या जुन्या.
खूप छान. म्हणजे लावणीच एक हे होतं. आपल्या तमाशामध्ये अं, चा स्टाफ किती, कलावंत किती?
जवळजवळ आता माझ्याकडं अं, एकशे दहा माणूस, लेबर बिबर ड्रायव्हर किन्नर आचारी पाणीवाले सगळे धरून एकशे दहा माणूस.
अरे हो. सगळं हा. आणि अं, महिला अं, कलावंत किती?
आता महिला सोळा आहे.
हम्म. आणि अं, बाकीचे काय पुरुष वगैरे डान्सर वगैरे ते सगळं
तसे ते स्टेजवर ते तीस पस्तीस कलावंत असतात आणि बाकीचे तीस पस्तीस चाळीस कलावंत असतात सगळे, वाजवणारे वाजवणारे.
बाकी जवळजवळ एकशे दहा लोकांचा ताफा तुम्हाला एवढं सांभाळायचं, कुठंतरी नाकी नऊ येत असेल ना?
आता काय सांगायचं तुम्हाला, आवाजावरूनच ओळखू येतात मी किती आडत असन, भाऊ हे करा, दादा ते करा, हे बाई तिकडे सरक येऊ. दिवसभर पब्लिकचं टेन्शन ते वेगळं, धंद्याचं ते स्टेजवरचं बोलपट ते वेगळं, गाववाल्यांना तोंड द्यायचं ते वेगळं, आणि उरलं सुरलं टापलं तोंड द्यायचं ते वेगळं.
हा.
कुठं चालली बाई आंघोळीला, इकडं आंघोळ कर, काय करते बाई तिकडं सरक, हे काय करतो भैया हे बांध, म्हणजे हे जे हे दिवसभर चालू असतं. मग त्याच्यामुळे आवाजावर परिणाम झाला. तुम्हाला आवाज कसा वाटतो? आता लेडीज आवाज म्हणलं कसं पाहिजे, पण आता हे रोजच आहे ना, आज इथं उद्या तिथं हे चालूच आहे.
हम्म, हम्म. बरोबर. अ, शेवटी आपण वाघाकडे जाऊ मॅडम. अ, आपल्या तमाशात कोण कोणते वाघ होतात?
आता वगनाट्य जुनेच होत्या, ज्याला नाही ऐकले तर पता त्याच्यात जाऊची सत्ता, अं, राष्ट्रासाठी बालकाचं बलिदान, असे जुनेच वगनाट्य होते.
हा. हो. दुसरा मुद्दा म्हणजे अ, शेवटच आपण सरकारकडे तुमची काय मागणी आहे आणि तुम्ही खरंच स्वयंपूर्ण आहात का, आणि तमाशा कलावंतांसाठी सरकारने काय करावं पाहिजे?
सरकारने हे करायला पाहिजे. आता कलावंतासाठी जे पॅकेज मंजूर केले ते थोडासा आम्हाला आधार होता, तोही आम्हाला मिळाला नाही.
हम्म. हा हा.
सरकारने आमचं कुठलं हा हा सरकारने अजून ते पण दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, आमच्या गाड्यांचे टॅक्स माफ करावा, हा टोल माफ करावा, टॅक्स माफ केले नाहीत.
हम्म, टोल माफ करावा. हा हा.
आता आमच्या गाड्या काही काही उभ्या ठेवल्यात, आम्ही काय करणार?
हम्म.
आता लॉकडाऊन मध्ये आम्ही जाम झालेलो, ते अजून काही टॅक्स भरले नाही. मागं बी मी निवेदन दिलेले, साहेबांना दिले, इकडं आरटीओ ऑफिसला दिले, अजून काही माझं तसलं काहीच नाही.
हम्म.
भाड्याच्या गाड्या घेऊन कसं तरी करायची पाळी, काय करणार?
करा. नक्की तमाशा कलावंत अडचणीचा अडचणीत सापडलेला आहे, त्याला खरंच मदतीची गरज आहे. हे होते तमाशाची मालकीण संभाजीराव जाधवचे, अ, शांताबाई जाधवजींनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं आहे. धन्यवाद मॅडम.
आदर केलं तुला.